गृहराज्यमंत्री योगेश कदम अखेर माध्यमांसमोर आले आणि सचिन घायवळ याला शस्त्र परवाना देण्यासंदर्भातील आरोपांवर स्पष्टता दिली. विरोधकांच्या टीकेनंतर पत्रकार परिषदेत कदम यांनी सांगितले की शस्त्र परवाने कधीही पोलीस आयुक्तांच्या सहीशिवाय दिले जात नाहीत आणि त्यांनी स्वतः प्रलंबित गुन्हे किंवा आरोपी व्यक्तींना शिफारस केलेली नाही.
सोशल मीडियाच्या माध्यमातून स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्या बाबतीमध्ये विरोधक जे टीका करत आहेत, आता मी एवढंच सांगेन की मी या खुर्चीवरती बसलेला असल्यापासून प्रलंबित गुन्हे किंवा गुन्हे दाखल असलेल्या एकाही व्यक्तीला माझ्याकडनं लायसन्स देण्यासाठीची शिफारस झालेली नाही आणि या भूमिकेवरती मी ठाम आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीला पुढे आणण्याचं काम आमच्याकडनं आजपर्यंत कधी झालेलं नाही आणि नाही कधी होणार आहे. आणि म्हणून जे काही म्हणजे गुन्हे दाखल होते, मग पोलीस आयुक्तालयाने कळवलं होतं, मग गुन्हे दाखल असताना देखील लायसन्स देण्याची गरज काय होती, हे जे काही आरोप केले जात आहेत ह्याची सगळी सविस्तर माहिती मी स्वतः कागदपत्राच्या सोबत मी आपल्या सर्वांना देईन.
कदम म्हणाले, सचिन घायवळवर पूर्वी गुन्हे दाखल झाले होते, परंतु 2019 मध्ये त्याला निर्दोष मुक्तता मिळाली. मागच्या 10 वर्षात त्याच्यावर कोणताही गुन्हा नाही. या परिस्थितीला लक्षात घेऊनच मी निर्णय घेतला आहे. त्यांनी विरोधकांच्या आरोपांवरही प्रतिक्रिया देत स्पष्ट केले की गुन्हेगारी प्रवृत्तीला प्रोत्साहन देण्याचा आम्ही कधीही विचार केला नाही आणि पुढेही होणार नाही. तसेच सर्व संबंधित दस्तऐवज आणि माहिती त्यांनी पत्रकारांशी शेअर करण्याचे आश्वासन दिले.